नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. लेटेस्ट जॉब ऑपॉर्च्युनिटी तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे. मित्रांनो, भारतीय वित्त मंत्रालयाअंतर्गत असिस्टंट मॅनेजर ग्रेड ए पदांची परमनंट भरती होणार आहे आणि यासाठी इच्छुक आणि पात्र उमेदवारांकडून वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस पर्यंत अर्ज मागवले जात आहे. जर मित्रांनो तुमचं वय एकवीस ते तीसच्या दरम्यान असेल तर तुम्ही या पदांसाठी अप्लाय करू शकणार आहे. एक लाख सेहेचाळीस हजार रुपये प्रति महिना इतका पगार तुम्हाला या ठिकाणी दिला जाणार आहे. या व्यतिरिक्त अलाउन्सेस देखील तुम्हाला या ठिकाणी दिले जाणार आहे. तर मित्रांनो, कोण अप्लाय करू शकतं, कसं अप्लाय करायचं, संपूर्ण माहिती आपण व्हिडिओमध्ये सविस्तरपणे पाहणार आहोत. यासाठी मित्रांनो व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच नवनवीन जॉब रिलेटेड अपडेट मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. चला तर सुरू करू आजचा हा व्हिडिओ. नमस्कार मित्रांनो, भारतीय वित्त मंत्रालयाच्या अंतर्गत येणाऱ्या भारतीय विमा नियामक आणि विकास प्राधिकरण अंतर्गत असिस्टंट मॅनेजर ग्रेड ए चे पद भरली जाणार आहे. टोटल एकोणपन्नास पदं या वॅकन्सी मार्फत भरली जाणार आहे. यामध्ये फेज वन, फेज टू आणि फेज थ्री इंटरव्ह्यू अशा तीन वेगवेगळ्या स्टेजेस मार्फत उमेदवारांची निवड केली जाणार आहे. एकोणपन्नास पदांचं कॅटेगरी वाईज डिस्ट्रीब्युशन देखील तुम्ही या ठिकाणी बघू शकणार आहे. आणि यासाठी इच्छुक आणि पात्र उमेदवारांकडून एकवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पासून वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस पर्यंत ऑनलाईन पद्धतीने W W W dot I R D A I dot government dot in या संकेतस्थळावरनं अर्ज मागवले जात आहे. जर मित्रांनो वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी तुमचं वय एकवीस ते तीसच्या दरम्यान असेल तर तुम्ही या पदांसाठी अप्लाय करू शकणार आहे. यामध्ये रिझर्व्ह कॅटेगरीच्या उमेदवारांसाठी वयाची विशेष सूट देण्यात आलेली आहे. त्याचे डिटेल देखील तुम्ही या ठिकाणी बघू शकणार आहे. स्ट्रीम वाईज ही वॅकन्सीज भरली जाणार आहे. किती stream wise number of post असणार आहे, काय एज्युकेशन क्वालिफिकेशन असायला हवं ते देखील तुम्ही या ठिकाणी बघू शकता. प्रत्येकी पाच पोस्ट या वॅकन्सी मार्फत या ठिकाणी प्रत्येक स्ट्रीमसाठी भरले जाणार आहे. मात्र जनरलाइजचे चोवीस पदं या वॅकन्सी मार्फत या ठिकाणी भरली जाणार आहे. कोणत्याही मान्यता प्राप्त विद्यापीठातून कोणत्याही शाखेतून तुमची पदवी असेल तर तुम्ही या पदांसाठी अप्लाय करू शकणार आहे. या व्यतिरिक्त कम्प्युटरचं नॉलेज तुमच्याकडे असणं आवश्यक असणार आहे. उमेदवार यामध्ये एका पदापेक्षा जास्त पदांसाठी अप्लिकेशन करू शकणार आहे. मात्र प्रत्येक पदासाठी तुम्हाला सेपरेट अप्लिकेशन करायचे आहे आणि सेपरेट एक्झामिनेशन फी देखील भरायची आहे. आता सिलेक्शन प्रोसेस कशी असणार आहे तुम्ही बघू शकता. तीन वेगवेगळ्या फेजेसमध्ये तुमची या ठिकाणी निवड केली जाणार आहे. फेज वन तुमची क्वालिफाईंग नेचरची असणार आहे, म्हणजे हिचे जे मार्क आहे ते फायनल मेरिट लिस्ट तयार करण्यासाठी विचारात घेतले जाणार नाही. ही फक्त तुमची क्वालिफाईंग नेचरची असणार आहे. ही एक्झाम म्हणजे फेज वन तुम्ही क्वालिफाय केल्यानंतर नंबर ऑफ वॅकन्सीच्या वीस टाइम कॅन्डिडेटला या ठिकाणी फेज टू साठी बोलावण्यात येणार आहे. फेज टू तुमची तीन पेपर या ठिकाणी घेतले जाणार आहे आणि फेज टू क्वालिफाय केल्यानंतर तुम्हाला इंटरव्ह्यूसाठी बोलावण्यात येणार आहे. आता याचे डिटेल तुम्ही या ठिकाणी बघू शकता. फेज वन जी आहे ती ऑनलाईन एक्झाम असणार आहे. ही ऑब्जेक्टिव्ह टाईपचे क्वेश्चन या ठिकाणी विचारले जाणार आहे. चार वेगवेगळ्या टेस्ट तुमच्या ठिकाणी घेतल्या जाणार. यामध्ये reasoning, English language, general awareness, quantitative ॲप्टिट्यूडचे प्रत्येकी चाळीस प्रश्न चाळीस मार्कला असे टोटल एकशे साठ प्रश्न एकशे साठ मार्कला या ठिकाणी विचारले जाणार आहे आणि त्यासाठी नव्वद मिनिटाचा अवधी तुम्हाला दिला जाणार आहे. इंग्लिश आणि हिंदी अशा दोन वेगवेगळ्या लँग्वेजमधनं तुम्हाला ही क्वेश्चन पेपर देता येणार आहे.
यामध्ये मित्रांनो, क्वालिफाय केल्यानंतर याच्या वीस टाइम कॅन्डिडेटला पुढची जी फेज आहे फेज टू साठी बोलावण्यात येणार आहे. फेज टू तुमची डिस्क्रिप्टिव्ह टाईपची असणार आहे. यामध्ये तीन वेगवेगळे सेक्शन विचारले जाणार आहे. English, economic and social issue impacting insurance आणि इन्शुरन्स अँड मॅनेजमेंट अशा तीन वेगवेगळ्या सेक्शन तुमचे प्रत्येकी शंभर मार्कला या ठिकाणी विचारले जाणार आहे. असे तीनशे मार्क तुम्हाला एकशे ऐंशी मिनिटाचा अवधी या ठिकाणी दिला जाणार आहे. यामध्ये देखील इंग्लिश आणि हिंदी अशा दोन वेगवेगळ्या लँग्वेजमधून प्रश्न विचारण्यात येणार आहे. फेज टू तुमची क्वालिफाय केल्यानंतर तुम्हाला इंटरव्ह्यूसाठी या ठिकाणी बोलवण्यात येणार आहे. पंच्याऐंशी बाय पंधरा अशा पॅटर्ननुसार तुमचं या ठिकाणी मेरिट लिस्ट जी आहे फायनल ती तयार केली जाणार आहे. फायनल मेरिट लिस्ट तयार केल्या जाताना तुमचे फक्त इंटरव्ह्यू आणि फेज टूचेच मार्क या ठिकाणी विचारात घेतले जाणार आहे, हे देखील तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. आता पगार कसा असणार आहे तर मित्रांनो, एक चव्वेचाळीस हजार पाचशे ते एकोणनव्वद हजार एकशे पन्नास इतका जबरदस्त पगार तुम्हाला ठिकाणी दिला जाणार आहे. या व्यतिरिक्त बाकीचे जे अलाउन्सेस ते देखील तुम्हाला दिले जाणार आहे. असा एकत्रित एक लाख सेहेचाळीस हजार इतका जबरदस्त पगार तुम्हाला इन हँड तुम्हाला दिला जाणार आहे. या व्यतिरिक्त प्रमोशन असेल, सिनियरिटी असेल, पेन्शन स्कीम असेल यासारखे बेनिफिट देखील तुम्हाला या ठिकाणी दिले जाणार आहे. एक्झामिनेशन सेंटर तुम्ही बघू शकता, वेगवेगळ्या राज्यामध्ये वेगवेगळ्या शहरामध्ये एक्झाम सेंटर असणार आहे. महाराष्ट्रामध्ये मुंबई, नवी मुंबई, ठाणे आणि एम एम आर रिजन हे तुमचं फेज वन साठी एक्झाम सेंटर असणार. तुमच्या अकॉर्डिंगली तुमचं जवळचं सेंटर तुम्ही फॉर्म फिलअप करताना देऊ शकणार आहे. तर फेज टू साठी मुंबई, नवी मुंबई, ठाणे आणि एम एम आर हे देखील एक्झाम सेंटर तुम्ही देऊ शकणार आहे. मित्रांनो, यामध्ये सातशे पन्नास रुपये इतकं परीक्षा शुल्क तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने पे करायचं आहे. मात्र S C S T physically disable लोकांसाठी मात्र शंभर रुपये इतकं परीक्षा शुल्क असणार आहे. यामध्ये इंटरव्ह्यूला जाताना कोणकोणते डॉक्युमेंट तुम्हाला घेऊन जायचे आहे त्या संपूर्ण डॉक्युमेंटची लिस्ट या ठिकाणी दिली आहे, ते देखील तुम्ही चेक करू शकता. फायनल सिलेक्शन झाल्यानंतर मित्रांनो तुमचं मेडिकल फिटनेस देखील या ठिकाणी चेक केलं जाणार आहे. कॅन्डिडेटसाठी काही महत्त्वाच्या सूचना आहे. अप्लाय करण्याच्या अगोदर या संपूर्ण सूचना तुम्हाला व्यवस्थित या ठिकाणी वाचून घ्यायच्या आहे. त्यानंतर मित्रांनो खाली गेल्यानंतर अप्लाय कसं करायचं त्याचे देखील डिटेल तुम्ही या ठिकाणी बघू शकणार आहे. सर्वप्रथम मित्रांनो तुम्हाला W W W dot I R D A I dot government dot in या संकेतस्थळावरती जायचं आहे. या संकेतस्थळावरती गेल्यानंतर करिअर ऑप्शनमध्ये जाऊन तुम्हाला या ठिकाणी recruitment for the post of assistant manager या लिंकवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर न्यू रजिस्ट्रेशनवरती क्लिक करून तुम्हाला तुमचं रजिस्ट्रेशनची प्रक्रिया पूर्ण करायची आहे. संपूर्ण डिटेल तुम्हाला या ठिकाणी टाकायची आहे. Email I D, mobile number तुम्हाला अचूक भरायचा आहे, कारण याच ईमेल ॲड्रेसवरती आणि मोबाईल नंबरवरती तुमच्याशी कम्युनिकेशन केलं जाणार आहे. रजिस्ट्रेशन पूर्ण झाल्यानंतर एक रजिस्ट्रेशन I D आणि पासवर्ड तुम्हाला प्राप्त होईल. तो रजिस्ट्रेशन I D आणि पासवर्ड टाकून तुम्हाला लॉग इन करायचा आहे. लॉग इन केल्यानंतर तुमचे संपूर्ण personal detail, educational detail, experience detail संपूर्ण टाकायचे आहे. डॉक्युमेंट व्यवस्थित अपलोड करायची आहे. कोणकोणते डॉक्युमेंट अपलोड करायचे त्याची देखील लिस्ट या ठिकाणी दिलेली आहे. आणि त्यानंतर ऑनलाईन पद्धतीने पेमेंट करून तुम्हाला तुमचा फॉर्म पूर्ण करायचा आहे. यामध्ये मित्रांनो तुम्ही बघू शकता डॉक्युमेंट कोणकोणते अपलोड करायचे आहे, कशा पद्धतीने अपलोड करायचे, किती साईज असली पाहिजे त्याचे देखील डिटेल तुम्ही या ठिकाणी चेक करू शकणार आहे. आणि सर्वात शेवटी मित्रांनो तुम्ही या ठिकाणी सिलेबस देखील फेज टूचा चेक करू शकणार आहे. फेज टूसाठी टॉपिक वाईज या ठिकाणी सिलेबस दिलेला आहे, तो तुम्ही चेक करायचा आहे. आणि अशा पद्धतीने वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस पर्यंत तुम्हाला तुमची ऑनलाईन ॲप्लिकेशनची प्रक्रिया पूर्ण करायची आहे. ऑनलाईन पद्धतीने अर्ज करताना तुम्हाला कोणत्याही प्रकारची अडचण आली तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच नवनवीन जॉब रिलेटेड अपडेट मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. So thank you for watching.